रासायनिक खतांचा तुटवडा, शेतकऱ्यांना करावी लागते खतांसाठी वणवण. रब्बी हंगामात शेतकऱ्यांना विविध पिकं लावण्यासाठी रासायनिक खतांची आवश्यकता आहे. मात्र खतांचा तुटवडा निर्माण झाल्यानं बळीराजाला वणवण भटकंती करावी लागते. सध्या शेतकऱ्यांची गहू, कांदा, मक्का, ऊस, बाजरी, सोयाबीन या पिकांची लागवडीची लगबग सुरू आहे. त्यातच त्यांना सध्या खताची आवश्यकता असताना गंगापूर तालुक्यातील कृषी सेवा केंद्रामध्ये शेतकऱ्यांना पाहिजे ती खते उपलब्ध नाहीत. त्यातच खतांचे भाव बघितले तर गगनाला भिडलेले आहेत. खतांच्या प्रतिगोणी मागे 300 ते 400 रुपयांची वाढ झालेली असून शेतकऱ्यांना पाहिजे त्यावेळेस खतं उपलब्ध होत नाहीत. तरी शासनानं खतं त्वरित उपलब्ध करून देण्यात यावीत, अन्यथा छत्रपती युवा सेनेमार्फत आपल्या कार्यालयासमोर ढोल वाजवून आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा कृषी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आला आहे.
सध्या औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुका व वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 10-26-26, 24-24, 12-32-16 DAP ही खते पाहिजे आहेत. परंतु मुख्य बाजारपेठेतील कृषी सेवा केंद्रावर यापैकी कुठलेही फर्टिलायझर उपलब्ध नाही. ग्रामीण भागातील जे कृषी सेवा केंद्र आहेत तिथेही उपलब्ध नसून शेतकरी त्यासाठी वनवन भटकत आहे. सध्या शेतकरी बांधवांचे कांदा लागवड, ऊस लागवड, मका लागवड ही कामे चालू असून त्यांना 10-26-26, 24-24, 12-32-16, 18-46 ही खते पाहिजेत. सध्या ती मार्केटमध्ये उपलब्ध नाही. तरी त्यासाठी आम्ही जिल्हा कृषी अधीक्षक देशमुख साहेब यांना पत्रव्यवहार करून त्यासाठी मागणी केली असून देशमुख साहेबांनी खते उपलब्ध करून द्यावेत. जर साहेबांनी खते उपलब्ध करून दिली नाही तर 5 दिवसाच्या आतमध्ये छत्रपती युवा सेना रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांसाठी आंदोलन करेल.